औसा शेतकरी खरेदी विक्री संघाच्या संचालकपदी केशव तातेराव डांगे यांची निवड. येळी येथे सरपंच व ग्रामस्थांनी केला निवडीबद्दल सत्कार. येळी गावचे सुपुत्र तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कडवट शिवसैनिक, ज्यांनी गेल्या वीस वर्षापासून सक्रिय राजकारणात एकनिष्ठता जपत प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेला उभारी देण्यासाठी व पक्ष संघटनांवाढीसाठी आपलं काम केल्यानं शिवसेना जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली औसा तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. या निवडणुकीत येळी गावचे केशव डांगे यांनी जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला व निवडणूक बिनविरोध झाली. त्यात केशव तातेराव डांगे यांना संचालकपदी काम करण्याची संधी मिळाली. संचालक केशव डांगे यांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क केला असता येणाऱ्या काळात खरेदी विक्री संघात आमचे नेते तथा जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी यांच्या मार्गदर्शनात आम्ही शेतकरी हिताचे व शेतकऱ्यांसाठी काम करणार असल्याचं सांगितलं. येळीचे सरपंच विक्रम कांबळे, सारोळ सोसायटीचे व्हाईस चेअरमन पद्माकर पाटील, कालदास डांगे, परमेश्वर साठे, पांडुरंग साठे, शरद किरवले, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब पाटील, संत मारुती महाराज कारखान्याचे संचालक संतोष भोसले, प्रदीप डांगे, मोहन डांगे, वामनराव पाटील यासह वेळी येळी ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur. Loknayak news.